दुष्टाची संगत नको रे बाप्पा. ब्रह्म नावाच्या अरण्यात कर्पूर तिलक नावाचा हत्ती राहत होता. तो चांगला धष्टपुष्ट होता. अरण्यात तो मस्ती करत फिरायचा, सोंड वर करून चित्कार करायचा. त्याच अरण्यात एक कोल्ह्यांचा कळप राहत होता. त्या कळपातील कोल्हे एकमेकांना म्हणू लागले,
वाह, हा हत्ती काय मस्त आहे, चांगला लठ्ठपुठ्ठ आहे. त्याचं मांस खायला मिळालं तर मजा येईल मजा.
हां खरंय, आणि तो मेला तर सगळ्यांना 4 महिने तरी त्याचं मांस पुरेल.
हां, पण मारणार कसं त्याला आणि कोण मारणार? एवढी कुणाची ताकद आहे?
हे सर्व बोलणं त्या कळपातील एका म्हाताऱ्या कोल्ह्याने ऐकलं. तो इतर कोल्ह्यांना म्हणाला, तुम्हाला या हत्तीचं मांस खायचं आहे ना? <laughs> बरं आहे, मी या हत्तीला मारीन. बाकीचे कोल्हे हसू लागले. म्हणाले,
अरे तू म्हातारा झालायस, तुझ्या अंगात कुठली एवढी शक्ती?
म्हातारा कोल्हा अनुभवी होता. तो हसून म्हणाला, बाळांनो, माझ्या अंगात शक्ती कमी आहे, बरोबर आहे, पण डोकं आहे ना माझं. माझ्या बुद्धीच्या जोरावर मी त्या हत्तीला मारीन. हां हां हां, हसू नका हसू नका, मी प्रतिज्ञाच करतो, मी त्या हत्तीला मारीन. मग तो म्हातारा कोल्हा कर्पूर तिलक हत्तीच्या जवळ गेला आणि त्या हत्तीला त्यानं जमिनीला अगदी नाक लावून साष्टांग नमस्कार केला. मग अगदी नम्रपणे त्याला म्हणाला, महाराज, माझ्यावर कृपा कराल का? हत्ती म्हणाला,
कोण रे तू? माझ्याकडे कशाला आलायस?
<laughs> महाराज महाराज, रागावू नका. मी या एक अरण्यात राहणारा कोल्हा आहे. या अरण्यात राहणाऱ्या सर्व पशूंनी एकत्र येऊन असं ठरवलंय की अरण्याला राजा हवा. अहो, राजाशिवाय राज्य कसलं? राज्य सुरळीत चालणार कसं? हं? कारण राजा सर्व गुणसंपन्न हवा आणि तुम्ही तसे सर्व गुणसंपन्न आहात.
बरं बरं, पुढे?
तेव्हा या अरण्याच्या सिंहासनावर तुमचा राज्याभिषेक व्हावा आणि हे सांगण्यासाठी सर्व प्राण्यांनी मला तुमच्याकडे पाठवलं आहे.
आता आपली एवढी स्तुती ऐकल्यावर हत्तीला आनंद झाला. सोंड वर करून त्याने तुतारी ठोकली. हत्तीच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून म्हातारा कोल्हा मनातल्या मनात हसला आणि म्हणाला, महाराज महाराज, तुमच्यासारखा पराक्रमी असतो तोच पृथ्वीचा राजा होतो. तेव्हा आता चला माझ्या मागोमाग, नाहीतर राज्याभिषेकाचा मुहूर्त टळून जाईल. चला चला लवकर. असं म्हणून कोल्हा उठला आणि घाईने धावू लागला. म्हाताऱ्या कोल्ह्याचे बोलणं कर्पूर तिलक हत्तीला खरं वाटलं. आपल्याला ब्रह्मारण्याचं राज्य मिळणार म्हणून तो हुरळून गेला. आलो आलोच असं म्हणत विचार न करता तो कोल्ह्याच्या मागोमाग धावू लागला. सुरुवातीला कोल्हा टणक कठीण जमिनीवरून धावू लागला. हत्तीही सोंड वर करून चित्कार करत आनंदाने धावू लागला. त्याचं पायाखाली लक्षच राहिलं नाही. मग कोल्हा उन्हानं वाळलेली कोरडी जमीन असलेल्या चिखलाच्या मोठ्या खड्ड्यावरून जाऊ लागला. कोल्हा वजनानं हलका असल्यामुळे तो वरच्या कोरड्या जमिनीवरून अलगद पलीकडे गेला. हत्तीही त्याच्या मागोमाग सुसाट धावत होता. पण त्याचं वजन जास्त असल्यानं त्याचे पाय ती कोरडी जमीन फाडून खालच्या चिखलात बुडाले आणि ते रुतून बसले. हत्तीला त्यातून बाहेर पडता येईना. त्यानं खूप धडपड केली, तरी उलट तो आत आत चिखलात अधिकच रुतून बसला. शेवटी दमून त्यानं कोल्ह्याला हाक मारली, अरे कोल्ह्या, मी चिखलात बुडालोय रे, मला बाहेर काढ, नाहीतर मी इथेच मरून जाईन. खड्ड्यापलीकडून कोल्हा हत्तीची फजिती बघत होताच. तो मोठ्याने हसला आणि म्हणाला, महाराज महाराज, ही माझी शेपटी, पाहिजे तर सोंडेने पकडा आणि या बाहेर, या या. <laughs> हत्तीला कळलं आपण फसलो. तो रडत म्हणाला, अरे रे, तुझ्यासारख्या धूर्तावर मी विश्वास ठेवला, दुर्जनाची संगत धरली, त्याचं फळ मी भोगतोय. मला तू सज्जन वाटला होतास, आता मी इथेच मरणार, इथेच मी मरणार. हाय ग, मी बुडालो, बुडालो मी. बिचारा कर्पूर तिलक हत्ती बलवान असूनही चिखलात रुतल्यानं तहान आणि भुकेने व्याकुळ होऊन मरण पावला. म्हातारा कोल्हा ते मजेत बघत राहिला. मग त्यानं कुई कुई, या रे या, या रे या असा आवाज करून टोळीतल्या इतर कोल्ह्यांना जवळ बोलवलं.
गलेलठ्ठ हत्तीच्या भरपूर मांसाची मेजवानी त्या सर्व कोल्ह्याने अनेक दिवस झोडली. मित्रांनो, दुष्टाची संगत म्हणजे बलवानांचं मरणच. आवडली गोष्ट? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर पुढच्या कथेच्या वेळी.